जागतिक कीर्तीच्या कलाकार निधी प्रभूंचा कथ्थक नृत्याविष्काराने सांगलीकर रसिक मंत्रमुग्ध. कथ्थक नृत्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने सांगलीमध्ये कथ्थक नृत्याविष्कार कार्यक्रम पार पडला. जागतिक कीर्तीच्या कथ्थक नृत्यांगना निधी प्रभू यांनी या निमित्ताने आपली कथ्थक नृत्यकला सादर केली. या कथ्थक उत्सवाचा उद्घाटन लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे गव्हर्निंग काउन्सिल अध्यक्ष आणि ग्रीन एफ एम रेडिओ चॅनेलचे सी ई ओ राजीव पाटील, शांतिनिकेतन लोक विद्यापीठाचे संचालक गौतम पाटील, आमदार सुधीर गाडगीळ यांच्या पत्नी मंजिरीताई गाडगीळ यांच्या उपस्थितीत नटराज पूजनाने झाले आणि त्यानंतर नृत्यांगना निधी प्रभू यांनी वेगवेगळ्या रागांवर कथ्थक नृत्याच्या वेगवेगळे नृत्याविष्कार सादर केले. तेज इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंटच्या वतीनं विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये आयोजित करण्यात आलेले कथ्थक नृत्याविष्कार पाहण्यासाठी सांगलीकर रसिकप्रेमींनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.
अ, नमस्कार, मी तेजल कांबळे, अ, तेज इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंट. आज अ, आपण सांगलीच्या रसिक प्रेक्षकांसाठी निधी प्रभू यांचा कथाकथक नावाचा अ, एक कार्यक्रम आपण इथं आयोजलेला आहे. त्याच्यासाठी अनेक तमाम क काय म्हणू शकतो आपण त्याला, क्लासिकल जे प्रेमी आहेत, जे अ, कथ्थक शिकतायत, जे भरतनाट्यम शिकतात, असे अनेक विद्यार्थ्यांनी आज आपल्या कार्यक्रमाला येऊन उपस्थिती दर्शवलेली आहे आणि भरभरून प्रतिसाद जो दिलेला आहे त्याबद्दल मी मनापासून सर्व रसिक प्रेक्षकांचा आभार मानते. आणि निधी प्रभू यांच्या अशाच निधी प्रभूंसारखे अशा अनेक मोठे मोठे कलाकार जे दिग्गज आपल्या इथे आज लाभलेले आहेत त्यांचेही मनापासून मी आज आभार मानते.
काय नेमकं आयोजन होतं, काय उद्देश होता याचा?
अ, याच्या मागे आमचा कथ्थकबद्दल जो अवेअरनेस आहे त्याच्याबद्दल आम्हाला थोडा प्रचार करायचा होता, जो अजूनही लोकमाणसांपर्यंत पोचावा हाच आमचा उद्देश होता. म्हणून आम्ही निधी प्रभू यांनी जो आयोजलेला कथाकथक नावाचा कार्यक्रम आहे त्याच मार्फत आम्ही अनेक ठिकाणी कथ्थकच्या कथ्थकबद्दल आम्ही प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठीच आम्ही खूप प्रयत्न करतो आणि यापुढेही करत राहू आणि हाच फक्त आमचा उद्देश आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.